Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन पिझ्झा. एकदा माझ्या पद्धतीने पिझ्झा बनवून बघा, तुम्ही कधीच बाहेरून पिझ्झा ऑर्डर करणार नाही, घरीच बनवाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बघा, सगळ्यात आधी आपण पिझ्झा डो किंवा पिझ्झा बेसचं साहित्य बघणार आहोत. तर इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. आपल्या ज्या जेवणातल्या वाट्या असतात त्या 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे. मेजरमेंट बरोबर घ्या, म्हणजे पिझ्झा बेस चुकणार नाही. परत आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा दही घेतलेला आहे, 2 चमचे तेल घेतलेला आहे, 1 चमचा ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट घेतलेला आहे. परत 1 चमचा इथं मी मिल्क पावडर घेतलेली आहे, जर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. परत चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि साखर. बघा, सगळ्यात आधी मीठ आपण मैद्यामध्ये घालून देणार आहोत. त्यानंतर आपण दही घालणार आहोत. परत आपण तेल घालणार आहोत. त्यानंतर आपण मिल्क पावडरसुद्धा मैद्यामध्ये घालून घेणार आहोत. जसं मी मगाशी सांगितलं, जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता बघा, आपल्याला यीस्ट आहे ते ॲक्टिवेट करावं लागेल. यासाठी इथं मी ग्लासमध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे, अर्धा ग्लास. यामध्ये सगळ्यात आधी आपण साखर घालून देऊयात. आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये 1 चमचा बघा साखर मी घातलेली आहे. साखर व्यवस्थित विरघळली आहे. आता यामध्ये आपण ड्राय यीस्ट घालून देऊ. ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट आपल्याला घ्यायचं आहे मार्केटमधून आणि आपल्याला 1 चमचा इथं वापरायचा आहे. बघा, ड्राय यीस्ट घातल्यानंतर व्यवस्थित आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि यीस्ट ॲक्टिवेट होण्यासाठी 5 मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. बघा, मिक्स झालेलं आहे. आता झाकून 5 मिनिटासाठी ठेवून देऊयात. बघा, 5 मिनिटं झालेले आहेत. किती व्यवस्थित आपलं जर यीस्ट आहे ते ॲक्टिवेट झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण मैद्यामध्ये घालून देऊयात. हे असंच आपल्याला यीस्ट ॲक्टिवेट व्हायला हवं, ठीक आहे. म्हणजे पिझ्झा बेस अगदी व्यवस्थित होतो. आणि यीस्ट घेताना एक्सपायरी डेट बघून घ्या, जुनं यीस्ट असेल तर असं ॲक्टिवेट होणार नाही, ठीक आहे. आता बघा, आपण मैदा मळून घेऊयात. थोडंसं लागेल तसं पाणी वापरून आपल्याला थोडं पातळसर असं हे पीठ मळायचं आहे.
बघा, लागेल तसं पाणी घेऊन आपण इथं पीठ मळत आहोत. पिझ्झा बेससाठी जी कणिक असते त्याला जास्त मरदायची गरज नसते, फक्त आपल्याला पीठ व्यवस्थित एकजीव करावं लागतं. बघा, मी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला सगळ्या बाजूनी तेल लावून हे पीठ अर्धा तासासाठी फर्मंट व्हायला ठेवून द्यायचं आहे. जर उन्हाळा असेल तर अर्ध्या तासात व्यवस्थित फर्मंट होईल, थंडी असेल तर एखादा तास लागू शकतो. बघा, सगळं तेल लावलेलं आहे आणि फर्मंट होण्यासाठी आपण आता हे पीठ झाकून बाजूला ठेवून देऊयात. पीठ फर्मंट होतंय तोपर्यंत इथं आपण पिझ्झा सॉस करायला घेऊयात. बघा, इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 3 टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे, थोडंसं मीठ आहे, चवीपुरती साखर आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत बारीक कट करून घेतलेले 10 ते 12, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा ऑरिगॅनो आहे. सगळ्यात आधी इथं मी एक पॅन घेतलेला आहे आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये सगळ्यात आधी आपण लसूण आहे तो व्यवस्थित परतून घेऊयात. पिझ्झा सॉस बनवणं अगदी सोपं असतं, मी तुम्हाला करून दाखवते. बघा, आपला लसूण परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून देऊयात. इथं मीडियम साईज मी एक कांदा घेतलेला आहे आणि आपण जे पिझ्झाचं साहित्य घेतलेले आहे याच्यामध्ये 3 मीडियम साईज पिझ्झा बनवून तयार होतात. ठीक आहे, बघा कांदाही आपण परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून देऊयात. 3 टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि काही गाळून वगैरे घेतलेले नाही आहे, तसे अगदी बारीक करून इथं मी सॉससाठी वापरलेला आहे. आता आपल्याला टोमॅटोचं पाणी आटेपर्यंत व्यवस्थित पिझ्झा सॉस हा शिजवून घ्यायचा आहे. बघा, टोमॅटोचं पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस फ्लेम लो करून देऊयात आणि याच्यामध्ये साखर घालून देऊयात. जर तुम्हाला साखर वापरायची नसेल तर तुम्ही 1 चमचा टोमॅटो केचपही वापरू शकता. बघा, साखर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा ऑरिगॅनो. ऑरिगॅनो चिली फ्लेक्स हे आता सहज किराणा माल दुकानात उपलब्ध होतात. ठीक आहे, बघा आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. बघा, हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा किती मस्त असा आपला पिझ्झा सॉस रेडी झालेला आहे. आता आपण पिझ्झासाठी chicken topping तयार करूया. बघा, त्यासाठी इथं मी एक कांदा, एक टोमॅटो आणि एक शिमला मिरच बी काढून व्यवस्थित कट करून घेतलेला आहे.
परत इथं मी 100 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, बोनलेस आहे आणि पीस कट केलेले आहेत. परत हे मसाले लागणार आहेत. 1 चमचा दही, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा तिखट आणि चिमूटभर हळद. हे सगळं साहित्य आपण चिकनला लावून घेणार आहोत. बघा, व्यवस्थित आपण हे सगळं साहित्य चिकनला लावून देऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, व्यवस्थित आपण चिकनला हे साहित्य लावलेलं आहे. आता आपण टॉपिंग तयार करायला घेऊयात. इथे एका पॅनमध्ये सगळ्यात आधी चिकन आपण भाजून घेणार आहोत. 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता चिकन आपण भाजून घेऊयात. सुरुवातीला हाय फ्लेमला आपण चिकन परतून घेऊयात. जर तुम्हाला बाकीच्या भाज्या नको असतील तर तुम्ही अजून 100 ग्रॅम चिकन घेऊन फक्त चिकनचं टॉपिंग तयार करू शकता. बघा, आता चिकन हाय फ्लेमवर 2 मिनिटासाठी भाजलेलं आहे. आता 5 मिनिटं झाकून शिजवून घेऊयात. 5 मिनिटं झालेले आहेत आणि चिकन आपलं 90% शिजलं गेलेलं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते, व्यवस्थित चिकन आपलं शिजलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची घालून देऊ. आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या नाही आहेत, एक हार्डली 5 मिनिटासाठी फक्त परतून घ्यायचं आहे. बघा, हाय फ्लेमवर 5 मिनिटं आपण ह्या भाज्या परतून घेऊयात. बघा, किती सुंदर कलर दिसत आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवं असेल तर याच्यामध्ये ऑलिव्हसुद्धा वापरू शकता, मशरूम्सही वापरू शकता. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा ऑरिगॅनो घालून देऊ आणि 1 मिनिटासाठी परतल्यावर गॅस बंद करू. 1 मिनिटं फक्त आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून देऊयात. बघा, किती सुंदर आणि कलरफुल आपलं चिकन टॉपिंग रेडी आहे. बघा, 30 मिनिटं झालेली आहेत आणि पिझ्झा बेस किंवा पिझ्झा बेसचं जे पीठ होतं ते व्यवस्थित फर्मंट झालेलं आहे. आता आपण यातली सगळी हवा काढून देऊ आणि पीठ 1 मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा, मी हवा सगळी काढून घेतलेली आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
आता बघा, आपला पिझ्झा बेसचं जे डो आहे ते तयार आहे, टॉपिंग्स तयार आहेत, सॉस तयार आहे आणि चीजही रेडी आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपण चपातीला जेवढा गोळा घेतो त्याच्या दुप्पट आपल्याला याचा गोळा कट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते, या साईजचा आपल्याला गोळा कट करून घ्यायचा आहे. या साईजच्या गोळ्याने मीडियम साईज पिझ्झा तयार होतो. ठीक आहे, बघा, आणि आता आपण व्यवस्थित हा गोळा पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. व्यवस्थित सगळ्या बाजूने पीठ लागून द्यात, म्हणजे आपल्याला हा जो बेस आहे तो व्यवस्थित पसरवता येतो. बघा, आणि आता आपल्याला हाताने दाब देतच हा बेस गोलाकार करून घ्यायचा आहे. बघा कशा पद्धतीने घेते मी. जर तुम्हाला हाताने नाही जमलं तर तुम्ही लाटू शकता, पण पिझ्झा बेस हा असा दाबूनच तयार केला जातो. परत थोडं पीठ लावले मी आणि व्यवस्थित गोल शेप द्यायचा प्रयत्न करत आहे. बघा, आपला पिझ्झा बेस असा हा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, काटा चमचा घ्यायचा आहे आणि आपल्याला याला सगळ्या बाजूने असे होल करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. बघा, पिझ्झा बेसला सगळीकडे आपण होल करून घेतलेले आहेत. आता हा बेस मी एका पॅनमध्ये घेणार आहे, तुम्ही तवा घेऊ शकता. ठीक आहे, बघा पॅनमध्ये घेतलेला आहे आणि अगदी लो फ्लेमवर 5 मिनिटासाठी आपण हा बेस वाफवून घेणार आहोत. बघा, 5 मिनिटानंतर असे हे लहान बबल्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण हा जो बेस आहे तो उलटा करणार आहोत. बघा, बेस आपण उलटा केलेला आहे. आता आपण गॅस फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे आणि सगळ्यात आधी आपण पिझ्झा सॉस बेसला लावून घेणार आहोत. व्यवस्थित एकसारखा सगळीकडे पिझ्झा सॉस लावून घ्या. सगळ्या बाजूने पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती सगळ्यात आधी मोझरेला चीज घालणार आहोत. हे मोझरेला चीज जे असतं ते खास पिझ्झासाठीच वापरलं जातं. जी चीजची तार तयार होते हे ह्या प्रकारच्या चीजमुळे तयार होते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये प्रोसेस चीजसुद्धा वापरू शकता, जे नॉर्मल चीज क्यूब असतात ते, किंवा दोन्ही मिक्सही करू शकता. फक्त प्रोसेस चीजनं ती जी चीजची तार तयार होते ती तयार होत नाही. बघा, एकसारखं इथं मी चीज पसरवलेलं आहे. आता आपण याच्यावरती टॉपिंग्स घालणार आहोत. बघा, टॉपिंग्स आपलं किती सुंदर कलरफुल तयार झालेलं आहे. व्यवस्थित एकसारखं टॉपिंग आपण सगळीकडे पसरून देऊयात.
टॉपिंग्स व्यवस्थित पसरवलेले आहेत. आता परत एकदा थोडंसं चीज आपण याच्यावरती घालणार आहोत. कधीही लक्षात घ्या, पिझ्झाला सगळ्यात आधी खाली चीज घालायचं, वरती टॉपिंग्स आणि परत वरतून थोडंसं चीज. बघा, व्यवस्थित आपला असा पिझ्झा सजवून झालेला आहे. आता आपण बेक करून घेऊयात. 10 ते 12 मिनिटासाठी झाकून पिझ्झा लो फ्लेमवर आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. बघा, 10 मिनिटं झालेले आहेत. मस्त असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त चीज विरघळलेला आहे आणि मस्त असा आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. आता आपण हा पिझ्झा बाहेर काढून घेऊयात. अगदी मार्केटपेक्षाही सुंदर असा हा पिझ्झा तयार झालेला आहे आणि वासही खूप छान येत आहे. बघा, मी पिझ्झा कट केलेला आहे आणि तुम्हाला एक स्लाइस दाखवते. किती सुंदर आणि भरपूर टॉपिंग असलेलं आणि चीज असलेला असा हा आपला घरी बनवलेला पिझ्झा तयार आहे. मी तुम्हाला याचा बेसही दाखवते किती व्यवस्थित भाजला गेलेला आहे. बघा, तुम्ही चेक करू शकता किती सुंदर बेस आपला भाजला गेलेला आहे आणि असा हा आपला मार्केटपेक्षाही भारी पिझ्झा तयार झालेला आहे. एकदा माझ्या पद्धतीने पिझ्झा बनवून बघा, खूप सुंदर पिझ्झा तयार होतो. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी पिझ्झाची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much. आणि व्हेज पिझ्झा बनवायचा असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, प्लीज चेक करा.